नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण फोक्सवॅगनची पोलोचा रिव्ह्यू बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जवळपास पंधरा दिवस गाडी एकाच ठिकाणी उभी आहे. ज्या सरांची गाडी आहे त्यांच्याकडे अशा दोन गाड्या आहेत, त्यामुळे या गाडीचा वापर कमी होतो. आज आपल्याला सकाळी फोन आला की गाडी मला धुवून पाहिजे आहे, सर्व्हिस स्टेशनला घेऊन जा. जर तुमच्याकडे गाडी असेल आणि ती चार पाच दिवसापेक्षा जास्त दिवस उभी राहिली तर एकदा गाडीच्या खाली चेक करून घ्यायचं, कुठून ऑइल वगैरे लिकेज नसेल याची खात्री करायची आणि जर काही लिकेजेस असतील तर वर्कशॉपला घेऊन जायची. तर चला आपण आता गाडी बघूया. हा फोक्सवॅगनचा सिम्बॉल आहे आणि भारतामध्ये अतिशय लोकप्रिय झालेली ही गाडी आहे. जर्मन कंपनीने बनवलेली फोक्सवॅगन. गाडी चालवण्याचा एक्सपिरियन्स जर तुम्ही घेतला, तुम्ही ही गाडी चालवली असेल तर तुम्हाला दुसरी कुठली गाडी आवडणार नाही. इतका तगडा तिचा पॉवर आणि पिकअप आहे. मी माझ्या ड्रायव्हिंग करिअरमध्ये जेव्हा पहिल्यांदा फोक्सवॅगनची ही पोलो चालवली होती त्यावेळेला मला असं वाटत होतं की मी एखादा हवाई जहाज चालवतो आहे, विमान चालवतो आहे. तुम्ही गिअर चेंज केला आणि एक्सलेटरचा पाय दाबला तर गाडी इतकी फाईन चालते, रस्त्यावरती अजिबात हलत नाही गाडी. तिच्यामधले फीचर्स बघूया आपण. चार पॉवर विंडो आहेत, लॉक अनलॉकचं बटन आहे, ॲडजस्टेबल मिररचं बटन आहे. तुम्हाला बोनेट उघडून इंजिन पण दाखवतो, त्यानंतर हेडलाईट्स वगैरे सगळं दाखवतो मी. तर चला आपण आता बोनेट उघडलेलं आहे. अतिशय सुंदर आणि फाईव्ह स्टार रेटिंग असलेली ही गाडी आहे. दरवाजे पण एकदम हेवी आहेत, बोनेटही हेवी आहे. हे आहे पंधराशे सी सीचं इंजिन, डिझेल. पेट्रोलमध्ये पण येते आणि डिझेलमध्ये पण तीन व्हेरियंट येतात. पंधराशे सी सीचं हे turbo diesel engine T D I. अतिशय सुंदर गाडी, चालायला एकदम भारी, स्पेसियस, दणकट, कौतुक करावं तेवढं कमी आहे. ही जवळपास दोन हजार सोळा सतराची गाडी आहे आणि आपण ती आता दोन हजार चोवीसमध्ये तिचा रिव्ह्यू करतो आहे. आजही गाडीचा परफॉर्मन्स इतका सुंदर आहे. तर मी विचार करतो आहे जेव्हा ही शोरूममधून नवीन घेतली असेल त्यावेळेला गाडी किती फाईन चालत असेल, कारण आत्ता ही गाडीमध्ये कुठलाही नॉईज नाही आहे दरवाजामध्ये किंवा डॅशबोर्डमध्ये. सिंगल ओनर गाडी आहे. काहीशी अशी चावी येते गाडीची, फ्लिप की, त्याच्यामध्ये लॉक अनलॉक आणि डिक्की ओपनचं ऑप्शन असतं. गाडीचा हॉर्न पण एक कौतुकाचा विषय आहे, अतिशय लाऊड असा हॉर्न येतो फोक्सवॅगनचा. माझ्या माहितीनुसार आता भारतीय बाजारपेठेमध्ये नवीन फोक्सवॅगनची पोलो आपल्याला मिळणार नाही. जर घ्यायची असेल तर सेकंड हँड मार्केटमध्ये आपल्याला गाडी शोधावी लागेल. आणि माझा वैयक्तिक सल्ला असा आहे की थोडेसे पार्ट्स महाग आहेत, गाडी जर्मन मेड असल्यामुळे तिचं हे ऑपरेटिंग पण उलट्या बाजूने आहे. आपण जसं स्विफ्टची वगैरे राईट साईडने इंडिकेटर्स देतो, तर या गाडीचा राईट साईडला वायफर वॉशर आहे आणि लेफ्ट साईडला गाडीचे इंडिकेटर आणि बाकीचे कंट्रोल्स आहेत.
तर आपला विषय चालू होता की जर गाडी सेकंड हँड घ्यायची असेल तर थोडं काळजीपूर्वक घ्या, कारण माझ्या ऐकण्यात आहे, आता ह्या गाडीने आम्हाला त्रास दिलेला नाही, पण इतर ठिकाणून ऐकण्यात आहे की पार्ट्स खूप महाग आहेत आणि मेंटेनन्स पण गाडीचा हाय आहे. परफॉर्मन्सबद्दल आपण कौतुक करू, जे ॲक्च्युअलमध्ये आहे ते आहे. गाडी परफॉर्मन्स खूप छान आहे, गाडीचा पिकअप छान आहे, गाडीमध्ये स्पेस आहे, गाडी दणकट आहे, गाडीचा ए सी पण खूप चिल्ड आहे. पण जर तुम्हाला सेकंड हँड गाडी घ्यायची असेल, तुमच्याकडे अनुभव कमी असेल तर तुम्ही नक्कीच सल्ला घ्या, चार ठिकाणी विचारपूस करा आणि मगच निर्णय घ्या गाडी घेण्याचा. कारण एकदा आपण वस्तू घेतली आणि आपल्याकडे अनुभव नसला तर मग गॅरेजचे चक्कर मारावे लागतात, पार्ट्ससाठी वनवन होते. या गाडीचा रिव्हर्स गिअर पण टाकण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हा जो लिव्हर आहे हा खाली प्रेस करावा लागतो आणि त्यानंतर मग रिव्हर्स पडतो. नॉर्मल आपला रिव्हर्स नाही आहे. काही गाड्यांचं बटन प्रेस करून वरच्या बाजूने असतो, काहींचा रेग्युलर असतो. तर अशा पद्धतीची ही पोलो आज खूप दिवसांनी आपल्याकडे आली धुण्यासाठी, तर काही अनुभव शेअर करायचा होता. गाडीमध्ये खूप सारे फीचर्स आहेत, दोन एअरबॅग आहेत, ए सी आहे, power steering, power window, reading lamp, sun visor, त्यामध्ये आरसा, हे सगळे कॉमन फीचर्स आहेत. पण कॉम्पिटिशनमध्ये असलेल्या गाड्यांपेक्षा वेगळं जर काही असेल तर गाडीमध्ये फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग आहे. त्यानंतर गाडीचा पॉवर पिकअप खूप छान आहे. एवढा पॉवर पिकअप असतानाही गाडी जवळपास वीसपर्यंतचा ॲव्हरेज देते तुमच्या चालवण्याच्या कंडिशनवरती. पण जी ही मंडळी फोक्सवॅगन वापरतात ती मंडळी काही साठ सत्तरच्या स्पीडने चालत नाही, शंभर, एकशे दहा, एकशे वीस. आणि जेव्हा तुम्ही शंभर क्रॉस करता तेव्हाही तुम्हाला असं वाटतं की आपली गाडी साठ सत्तरनी चालू आहे. पंधरा इंची टायर्स असल्यामुळे गाडी रस्त्याला पकडून चालते आणि हेवी वेट असल्यामुळे गाडी हलत नाही. गाडीची ब्रेकिंग पण खूप छान आहे. तुम्ही शंभरच्या स्पीडला सडनली ब्रेकिंग केलं, अचानक ब्रेक दाबले तरीही गाडी रस्ता सोडत नाही. अशी गाडी मी स्वतः ड्राईव्ह करतो, वापरतो, त्यामुळे माझा अनुभव सांगू शकतो. गाडी नक्कीच चांगली आहे, तुम्ही घ्यायचा असेल तर तिचा विचार करू शकता. आता ज्या गाडीचा रिव्ह्यू चालू आहे ती गाडी विकायची नाही आहे. रिअर साईडला पण आपल्याला पॉवर विंडोचे कंट्रोल्स आहेत, त्यानंतर काही कप होल्डर आहे, रिअर कॅबिन पण स्पेसियस आहे, ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहे गाडीमध्ये. गाडीची कुशनिंग पण खूप छान आहे, बैठक पण चांगली आहे गाडीची. पाठीमागे डिक्कीकडे जाऊ आपण आता. रिअर वायफर आहे, पोलो टी डी आयचं बॅजिंग आहे आणि हा जो सिम्बॉल आहे हा सिम्बॉलच तुमचं बटन आहे डिक्की उघडण्याचं. बऱ्याच वेळा माहिती नसल्यामुळे मंडळी बटन शोधतात, पण ते सिम्बॉलला आपण गोल फिरवलं किंवा त्याच्यामध्ये हात टाकला तर डिक्की ओपन होते. या गाडीमध्ये मोठी डिक्की असलेली वेंटो गाडी येते. Trend line, comfort line, high line असे तिच्यामध्ये मॉडेल्स येतात. तर ती पण गाडी आपल्याकडे अजून आलेली नाही आहे. आपण ती कधी आली आपल्याकडे चालवायला किंवा काही कारणास्तव तर तिचा पण आपण रिव्ह्यू करू. तर चला आपण आता पोलो बघूया. तुमच्या लक्षात आला असेल की हा सिम्बॉल म्हणजेच बटन आहे डिक्की उघडण्याचं. पाठीमागं वायपर, वॉशर, स्टॉप लॅम्प आणि अँटिना. गाडीची म्युझिक सिस्टीम पण खूप छान आहे कंपनीकडनं आलेली. मॅकविल आहेत, पंधरा इंची टायर्स आहेत. जर वेल मेंटेन गाडी तुम्हाला कुठे मिळाली कमी चाललेली तर नक्की तिचा विचार करा. टायर्स आहेत बघू शकतो आपण एकशे पंच्याऐंशी साठ आर पंधरा आणि आकर्षक असे अलॉय व्हील. गाडी खालच्या बाजून थोडी चेक करू आपण. खालून पण तिला गार्ड वगैरे आहे आणि ते सुस्थितीमध्ये आहे, कुठे ठोकठाक झालेली नाही. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बरा आहे, खूप जास्त नाही आहे. ग्रामीण भागात चालवताना थोडीशी अडचण जाणवते, बाकी हायवेला तर काही जाणवत नाही. क्रोमचा वापर केलेला आहे. फ्रंटला डिस्क ब्रेक आहेत, पाठीमागे ड्रम ब्रेक आहेत. शक्य तितकी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. इकडे काहीतरी कोड आहे कंपनीचा, जे गाडीला स्कॅनिंग बिनिंग करताना वापरत असतील. हॅलोजन हेडलॅम्प्स आहेत, फोक लॅम्प्स आहेत, टर्न इंडिकेटर्स आहेत. समोरनं पण ग्रिलचा थोडाफार वापर झालेला आहे. आता जी दोन हजार बावीस तेवीस चोवीसची गाडी ती खूप फाईन दिसत होती आणि ही सोळा सतराची आहे, ही पण क्लास आहे. गाडी ओव्हरऑल सर्वीकडनं खूप सुंदर आहे. स्टेअरिंगमध्ये काही कंट्रोल्स आहेत तुमचे म्युझिक सिस्टीमचे. इकडे एफ एम आणि सी डी प्लेअर कंपनीकडनं फिटेड येत होता. मीटर कन्सोल पण बघू शकता तुम्ही. आता फायनली आपली गाडी धुवून झालेली आहे आणि आपण एकदम सायलेंट साठ सत्तरच्या स्पीडने जाऊयात. आपण ठरवलं तर काही सेकंदात गाडी शंभर एकशे वीसचा स्पीड पकडू शकते. एकदम तुफान हवा से बातें करेंगे गाडी. पण कुठलीही गाडी चालवताना वेगमर्यादेचं पालन करायचं. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, जीवितहानी होईल अशी ड्रायव्हिंग करायची नाही. कितीही ताकदवाली गाडी असली, कितीही सुंदर गाडी असली, प्रवास सुखकर झाला पाहिजे एवढं आपल्या डोक्यात ठेवायचं. तर आजचा हा छोटासा रिव्ह्यू होता फोक्सवॅगन पोलोचा. गाडीबद्दल जास्त टेक्निकल नॉलेज आपल्याला नाही आहे, पण जे गाडी चालवताना आपल्याला स्वतःला आलेले अनुभव असतील, गाडी वापरत असताना तिचा मेंटेनन्स असेल, तिचा ॲव्हरेज असेल, तिचा परफॉर्मन्स असेल, तो मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. मागच्या बारा पंधरा वर्षापासून आपण ड्रायव्हरचं काम करतो आणि प्रतीक मोटर्स नावाने वाहनांच्या खरेदी विक्रीचंही काम करतो. तुम्हाला कुठली गाडी घ्यायची असेल किंवा विकायची असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट करत चला, मी तुम्हाला योग्य तो सल्ला देत जाईल. त्यातनं तुमचा नक्कीच फायदा होईल. माझ्या अनुभवाचा तुम्हाला फायदा झाला तर मला त्याचा आनंदच होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ज्या सरांची गाडी आहे ती आपण नेताना खूप खराब होती, आता एकदम चकाचक झालेली आहे. आपण त्यांच्या पार्किंगमध्ये आता गाडी लावून दिली.
तर अशा पद्धतीने आपल्या वाहनाची काळजी घेत चला. आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.